I T lefty combination असलेलं हे समीकरण. स्ट्रायकर एंडला जर बघितलं तर आशुतोष पवार, नॉन स्ट्रायकर एंडला जर बघितलं तर शोएब पटेल आणि गोलंदाजी मार्कवर जर बघितलं ना तर सिद्धू पाटील. बघा आमचे मान्यवर इथे स्टेजवर बसलेले तिन्ही खेळाडू बघा तुम्ही, गोलंदाज, फलंदाज, नॉन स्ट्रायकर एंडचा खेळाडू, तिघांची उंची बघा, छोट्या उंचीचे बट यांची कीर्ती फार महान आहे. तिन्ही खेळाडू मूर्ती लहान आणि कीर्ती महान असे खेळाडू आहेत. वळूयात सामन्याकडे. वरच्या दिशेने समोरच्या दिशेने खेळण्याचा प्रयत्न आणि डॉट बॉलने ओव्हर समाप्तीची इशारा. तर इथे दोन ओव्हरचा खेळ संपतोय. दोन ओव्हरच्या समाप्तीवर जर बघितलं तर नऊ रन स्कोर कार्डवर, दोन गडी बाद. दोन ओव्हर नऊ रन, दोन गडी बाद.
G A
Thank you thank you. मान्यवरांचं देखील इथे हार्दिक हार्दिक स्वागत असेल. सर्व मान्यवरांना रिक्वेस्ट आहे की प्लीज स्टेजवर येऊन आपण सामन्यांचा आनंद घ्यायचा आहे दादा. सर्व मान्यवरांना रिक्वेस्ट आहे, सर्व मान्यवरांचं. सागर भाऊंचं देखील फार सहकार्य या स्पर्धेला राहिलेले. धन्यवाद दादा, धन्यवाद. आज घरापर्यंत तुम्ही मला घ्यायला आले त्यासाठी देखील धन्यवाद. चला गोलंदाजी मार्कवर जर बघितलं तर सोनू भाऊ माळवे यांना आणलेलं आहे. चला वळूयात सामन्याकडे. नऊ धावा स्कोर कार्डवर, दोन गडी बाद असताना नऊ रन दोन विकेटच्या नुकसानावर पुढचं षटक टाकण्यासाठी जर बघितलं तर सोनू माळवे यांना आमंत्रित केलं आहे. स्पेलमध्ये गोलंदाजी करून घेण्याचा प्रयत्न आहे. चला वेळ वाचवा, मॅच चालू ठेवा. टीम वीर इलेव्हन साजापूर.
अ वेग वेग वेग, प्रचंड वेग, बट दिशाही नाही. वाईटचा इशारा इथे जर बघितलं तर पंचांकडनं येतोय. लेग स्टंपच्या खासा बाहेरचा चेंडू होता. वाईटचा इशारा नक्कीच पंचांकडनं आला आणि एक धाव जर बघितली तर तिथे स्कोर कार्डवर लागते. त्याचबरोबरीने जर बघितलं तर इथे सन्माननीय दीपक भाऊ बनकर यांचा देखील सत्कार केला जातोय. स्वागत आहे आज स्पर्धेमध्ये आणि त्यांचं देखील आयोजन समितीच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत. यावेळेस जर बघितलं तर आज पैठण एक्सप्रेस जर बघितले ना कमालची धावती आहे. त्याचबरोबरीने त्यांच्या सोबत आलेले रविवाले अमोल भैया रहिवाले यांचं देखील इथे हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आयोजन समितीच्या वतीने अमोल दादा यांचं देखील स्वागत केलं जात आहे. त्याचबरोबरीने बंटी भाऊ यांचं देखील आयोजन समितीच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत असेल. बंटी भाऊ पांढरे यांचं देखील स्वागत केलं जात आहे. यावेळेसही बॉडी लाईनवर टाकलेला चेंडू, एक धाव घेण्याचा प्रयत्न. ओ बचावलेत बचावलेत बचावलेत. तिथे दुसरीचा पण कॉल आहे आणि दोन धावांच्या मदतीने रन संख्या वाढतीये बारा धाव संख्येवर. त्याचबरोबरीने जर बघितलं तर चंदू भैया यांचं देखील हार्दिक हार्दिक स्वागत आहे आयोजन समितीच्या वतीने. चंदू भैया यांचं देखील इथे आयोजन समितीच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत केलं जाते. अरबाज भाई, अरबाज भाई के तो क्या ही कहने, अरबाज भाई के सामने कोई कुछ बोल सकता है क्या? त्याचबरोबर ज्ञानेश्वर भाऊ शिंदे यांचं देखील आयोजन समितीच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत केलं जात आहे. ज्ञानेश्वर भाऊ शिंदे सर्व जर बघितला तर हा पडेगावचा मित्र परिवार आपल्यासाठी आलेला आहे, तर त्या सर्वांचं मी आयोजन समितीच्या वतीने हार्दिक स्वागत करतो. डॉट बॉल मैदानाच्या आतमध्ये हा देखील अरबाज भाई के तो क्या ही कहने. जर बघितलं तर बापू मामा कांजुने यांचं देखील आयोजन समितीच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत. फुल टॉस समोरच्या दिशेने, आइए और सामने की तरफ जाइए, बिग ब्लास्ट, साधा षटकार.
तूने क्या समझा है मुझे, आज न छोड़ूंगा तुझे. तूने क्या समझा है मुझे, दिल में है तूफान भरा.
D J thank you thank you thank you D J Nilesh. D J Nilesh यांची पण जेवढी तारीफ करावी तेवढी कमी आहे. सेव्हन्टी टू प्लस साऊंड आणि चांगली कामगिरी करतात आहे.